पण ट्राय करूया आता.
Hello guys, welcome back to my channel. So I hope तुम्ही सगळे छान असणार आणि मी पण खूप छान आहे. सो the next आम्ही गेलो होतो फोन्तेन्हास. त्या दिवशी माझी तब्येत बिलकुल म्हणजे बरी नव्हती. पूर्ण ते उन्हामुळे मी पूर्ण ड्रेन आउट झाली होती आणि त्यामुळे मी जास्त काही असं बोलू नाही शकली. जस्ट म्हणजे कॅप्चर केले मी सगळे क्लिप्स. सो जे बोलू नाही शकली ते आता बोलते. सो आधी आम्ही गेलो पारा रोड. तिथेच आमचा पूर्ण पारा चढला होता, कारण खूप जास्त ऊन होतं. खूप जास्त म्हणजे मी हे परत परत बोलते because ते तुम्हाला मी एक्सप्लेनच नाही करू शकत की तेव्हा आम्हाला म्हणजे किती प्रॉब्लेम झाले उन्हामुळे. आणि मेन म्हणजे आम्ही टू व्हीलरने गेलो होतो, त्यामुळे अजून जास्त झाले. तिथे झालं असं, गेल्यानंतर I was like इथे काय आहे? फक्त घरं. म्हणजे खूप थकलेली होती मी, पण बघायचं होतं काय आहे एवढं दूर जाऊन. आणि बघितल्यावर लिटरली असं वाटलं की घरं आणि म्हणजे एकच गल्ली होती तिथे आणि तिथे मला काहीच नाही दिसलं, फक्त एक असं रोड दिसला वरती. मग त्याच्यानंतर आम्ही तिथे एका जणाला विचारलं की इथे काय आहे वगैरे. मग त्यांनी सांगितलं आम्हाला की थोडं पुढे जा आणि तिथून तुम्हाला म्हणजे जे कलरफुल हाऊसेस आहेत ते बघायला भेटतील. त्या फाउंटेन आर्ट्सला खूप साऱ्या मूवीजचं शूटिंग झालं आहे. डिअर जिंदगीचं पण झालं आहे. अजून एक दोन झाले ज्यांची नाव मला माहीत नाही. तर तिथे पण आम्ही म्हणजे जास्त काही एक्सप्लोअर नाही केलं, जस्ट एक दोन गल्ल्या बघितल्या, कारण आम्ही ज्या टायमाला गेलो होतो तेव्हा खूप जास्त ऊन होतं आणि मी लिटरली म्हणजे असं म्हणत होती की फटक्या तिथून चला, नाही तर मी इथं कधीही पडून जाईल. पूर्ण डिहायड्रेट झाली होती मी आणि माझ्यामध्ये कपॅसिटीच नव्हती काही बघायची, काही रेकॉर्ड करायची किंवा, बट स्टील मी केलं आहे बऱ्यापैकी.
काय नाव आहे याचं? काय नाव आहे याचं?
हे शेरादुल्ला.
शेरादुल्ला.
हे आहे शेरादुल्ला, गोव्याचा फेमस आयटम.
तुम्ही बनायचं का?
तू काय कर?
माझ्यासारखं.
पण ट्राय करूया आता शेरादुल्ला.
ओ, कसं आहे शेरादुरा?
अरे सेम व्हिप क्रीम. अरे बिस्किट आहे हे. हे बिस्किटचं हे टाकलं.
येडा बनवलंय तुम्हाला. <laughs>
चांगलं आहे पण.
व्हिप क्रीम आहे.
व्हिप क्रीम आहे ती.
तर आम्ही लंच केल्यानंतर निघालो फोन्तेन्हासला आणि एका म्हणजे लोकेशन आम्हाला ह्या गल्लीमध्ये येऊन सोडलं. इथे आम्हाला काही दिसतच नव्हतं, म्हणजे की आम्ही कुठे आलो आहे, काय इथे नेमकं. एखादं घर दिसत होतं फक्त रंगीत. तर मग तिथे आम्ही एका काकांना विचारलं की कलरफुल हाऊसेस वगैरे कुठे येते. तर मग त्यांनी आम्हाला सांगितलं की इथून थोडंसं पुढे जा, मग लागेल. तर चला मग जाऊया आणि बघूया नेमकं काय आहे इथे, एवढ्या दूर आलोय. तर आम्हाला जवळपास 1 ते 1.5 तास लागला, कारण बरंच डिस्टन्स होतं आणि मग फायनली आम्ही पोचलो. तर इथे म्हणजे आम्ही जिथे गाडी लावली ना, लोकेशनने आम्हाला जिथे सोडलं तिथून थोडं डिस्टन्स आहे, काही 400-500 मीटर असेल. तर समोर तुम्हाला दिसत असेल किंचित किंचित घरं जे कलरफुल आहेत. सो फायनली म्हणजे थोडा रिलीफ भेटला की आपण करेक्ट ठिकाणी आलो आहे, नाहीतर आधी मला वाटत होतं की म्हणजे चुकीच्या ठिकाणी येऊन गेलो वगैरे. आता एवढ्या दूर गोवामध्ये आल्यावर जर बघायचं असेल तर तुम्ही नक्कीच जाऊ शकता अशा ठिकाणी. म्हणजे असं रिग्रेट पण नको व्हायला की आपण एवढ्या दूर गेलो आणि ही जागा सोडून दिली. असं काही दुसरं काही नाही आहे, फक्त घरं आहेत, तिथे फोटोज छान येतील, that's it. बाकी इथं जास्त काहीच नाही आहे. आणि हळूहळू आम्हाला फायनली लोकं दिसत आहे, नाही तर आधी आम्हाला कोणीच दिसत नव्हतं. म्हणजे गोवामध्ये येऊन पण लोकं नाही, सो आम्ही शॉक झालो होतो. पण इकडे बरेच लोकं दिसत आहे, म्हणजे एकदम जास्त पण नाही आहे, पण आहेत लोकं, फोटोशूट वगैरे करताय. खूप सारे लोक गोवाला प्री वेडिंग वगैरे पण करतात आणि मोस्टली ही जी लेन आहे इथे खूप छान फोटोज येतात, सो इथे पण करतात. आणि बऱ्याच मूवीचं शूटिंग पण इथे झालंय, बऱ्याच सॉंग्सचं शूटिंग इथे झालंय. कारण छान कलरफुल असं जुन्या जमान्याचं तुम्ही म्हणू शकता, थोडं ऑथेंटिक असे घरं आहेत जे तुम्ही म्हणजे रेअरली कुठे बघितले असतील आणि या घरांमध्ये लोक ॲक्च्युली राहतात. इथे सगळ्यांचा A to Z जेवढे लोक आले त्यांचा सगळ्यांचा फोटोशूटच चालले. तो ऑब्व्हियसली आता एवढा दूर आले तर ते बिचारे कॅप्चर करतील मोमेंट्स, जसं आपण करतोय तसं ते पण करताय. सो फोटोज काढायला I think इथे नंबर लागेल. आम्ही काही जास्त फिरणार नाही, फक्त एवढी लेन बघणार आहे आणि निघणार डायरेक्ट. चला मग एखादा स्पॉट बघूया आणि मस्तपैकी फोटोज काढूया. तर सगळ्यात आधी आम्ही व्हिडिओ काढला. व्हिडिओ झाल्यानंतर मग मला माझा असं आउटफिटचा एक व्हिडिओ, सगळ्या आउटफिटचा मी बनवला आहे सेम, तर त्यासाठी हे काढला व्हिडिओ.
बाई बाई बाई,
ओ भाऊ,
काय इंटेन्शन होत?
त्याला मधून जायचं असं.
पूर्ण रोड खाली आहे आणि तो लिटरली मला ठोकणार होता गाडी. I don't know लोक डोळे लावून गाडी चालवतात की काय. लिटरली काही लोकांना म्हणजे सेन्सच नसतो गाडी चालवायचा. अशा लोकांनी गाडी चालवूच नाही. आपल्यामुळे दुसऱ्याचाही जीव ते धोक्यात टाकत असतात. ओके, नो वरीज, आपण इग्नोर करूया आणि बघूया इथे काय काय आहे. तर आमचे ना इथे खूप सुंदर सुंदर फोटो आलेत. जर तुम्ही इथे आले तर फोटो नक्की काढा.
हॅलो गाईज, तर आता आम्ही आहे फाउंटेन रोड ना, Fountain hours.
फाउंटन नाही, Fountainhas. HAS has.
Okay.
आम्ही कंटिन्यू उन्हात फिरतोय आणि आम्ही बऱ्यापैकी टॅन झालोय आणि अजून होणार. तर याच्यानंतर 5:30ला चर्च क्लोज होणार होतं. सो आम्ही डायरेक्ट तिकडे पळालो, म्हणजे जवळच होतं, जास्त डिस्टन्स नव्हतं. सो आम्ही फटक्यात म्हणजे चर्च बघून घेतलं. चर्च बघण्याची पण कपॅसिटी नव्हती, पण आम्ही गेलो, कारण मग परत एवढा दूर येणं नाही होणार. सो चला मग तुम्हाला पण दाखवते. इथे बऱ्याच सिरियल्स, मूवीज यांचं शूटिंग झालंय. तुम्ही हे चर्च बघितलंच असेल, बऱ्याच सिरियल्समध्ये आहे हे. आम्ही ज्या ज्या प्लेसला जातो ना तिथे कोणीतरी एक जण आम्हाला भेटतो जो सांगतो यांना की फोटो काढून दे. लोक लगेच ओळखतात बेस्ट फोटोग्राफर. आणि हे ना असं उलटा मोबाईल काढून फोटो काढतात. तर लगेच त्या म्हणजे ते जे होते त्यांनी त्यांच्या वाईफला सांगितलं की आपण पण असंच काढू. मग त्यांनी त्यांच्या मुलाला मोबाईल दिला आणि असं उलटं काढायला लावला. चला मग 5 मिनिटात आम्ही हे चर्च बघितलं आणि आता जाऊया घरी. तर आम्ही फाउंटेन आर्ट्समधून ते चर्च वगैरे बघून रिटर्न आल्यानंतर डायरेक्ट झोपलो, आराम केला आणि त्याच्यानंतर आमची नेक्स्ट डे ॲनिव्हर्सरी होती. सो आम्ही विचार केला की कुठेतरी जाऊ, जस्ट म्हणजे ते एक गोया म्हणून आहे, अनुजा आहे माझी फ्रेंड, तिने सजेस्ट केलं होतं की तिथे जा. सो आम्ही तिथे गेलो. खूप सुंदर आहे, खूप सुंदर. पण एक प्रॉब्लेम झाला, आम्ही गेलो I think Monday होता त्या दिवशी आणि कोणीच नव्हतं, फक्त 4 लोक होते. सो आम्हाला इतकं बोर होत होतं, इतकं बोर होत होतं. तर आम्ही फक्त तिथे एक कोल्ड्रिंक घेतली आणि वापस आलो.
कारण खतरनाक बोर होत होतं आणि आता तिथे चाललो गेलो होतो म्हणून काहीतरी घ्यावं लागलं आणि तिथून मग नंतर शेवटी आम्ही निघालो. तर अशा ठिकाणी जर तुम्ही क्लब्स वगैरे जाणार तर फक्त फ्रायडे सॅटर्डे जा.
तर संध्याकाळी आम्ही म्हणजे जवळपास 7-8 वाजता छानपैकी रेडी झालो. 7-8 नाही, थोडा जास्त टाईम झाला होता. तर छानपैकी रेडी झालो आणि आम्ही गेलो गोयाला, जे माझ्या फ्रेंडने सजेस्ट केलं होतं, ऑलरेडी सांगितलं मी तुम्हाला. तर तिथे म्हणजे तुम्ही बघू शकता एवढं सुंदर सुंदर होतं, खूप सुंदर होतं. म्हणजे असं डोळ्यांना ते बघून खूपच भारी वाटत होतं. आणि इथे असं थोडं भूताची थीम आहे आणि मध्ये असं खूप असं डोम सारखं आहे आणि खूप खूप सुंदर म्युझिक असतं, पण लोकच नव्हते. त्यानंतर आम्ही गेलो अंजुनामध्ये फॅट फिश म्हणून आहे तिथे, तर तिथे आम्ही ही फिश ट्राय केली. फिश छान होती, पण आम्ही दिवसभर उन्हामध्ये फिरलो होतो, त्यामुळे आम्हाला खूप त्रास झाला, खूप जास्त.
I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. आणि वेळात वेळ देऊन हा व्हिडिओ बघितला त्यासाठी तुमचं खूप खूप आभार. असंच प्रेम देत राहा, व्हिडिओ बघत राहा, कमेंट करत राहा. बस, बाकी काहीच नको आहे मला तुमच्याकडं.